बाळ आईच्या पोटात असताना जे बिलिरुबिन शरीरात तयार होते ते आईचं लिव्हर शरीरातून क्लिअर करतं. पण बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळ पूर्णपणे परिपक्व झालेलं नसतं, त्यामुळे हे बिलिरुबिन शरीरात साचायला सुरुवात होते. काही बाळांमध्ये 7 ते 10 दिवसांमध्ये हे बिलिरुबिन किंवा कावीळ हे कमी होत जाते, पण काही बाळांमध्ये ही कावीळ जास्त प्रमाणात सुद्धा असू शकते. अशा वेळेस त्याला उपचारांची गरज किंवा फोटोथेरपीची गरज पडू शकते. तर आपण जाणून घेऊया की नॉर्मली 95% बाळांमध्ये हा जॉन्डीस असतो, ज्याला आपण physiological jaundice म्हणतो. तर तो जन्माच्या 24 तास ते 72 तासात आपल्याला दिसतो. दुसरा जो जॉन्डीस आहे पॅथॉलॉजिकल, म्हणजे पॅथॉलॉजिकल जॉन्डीस हा 24 तासाच्या आत पण असू शकतो. नंतर त्या जॉन्डीसमध्ये कावीळचं प्रमाण खूप वाढू शकतं, जसे हातपाय पिवळे दिसणे, डोळे पिवळे दिसणे, पूर्ण शरीर अक्षरशः पिवळसर दिसू शकतं. तर पॅथॉलॉजिकल जॉन्डीस असला तर त्या बाळाला ट्रीटमेंटची नक्कीच गरज आहे. अशा वेळेस आपण फोटोथेरपी चालू करतो, ज्याचा इफेक्ट 2 ते 3 दिवसात आपल्याला दिसतो. जर कावीळचं प्रमाण शरीरामध्ये खूप जास्त असेल तर अशा वेळेस एक्सचेंज ट्रान्सफ्युजन किंवा बाळाचं रक्त बदलण्याची सुद्धा गरज पडू शकते. या बाळाला आपण फोटोथेरपी चालू केलेली आहे, पण ती बॉर्डर लाईन आहे, म्हणजे ती कावीळ खूप प्रमाणात नाही, तर 24 ते 48 तासात फोटोथेरपीच्या ट्रीटमेंटनंतर ही नक्कीच कमी होऊन जाणार.